नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाचा विस्ताराचा सस्पेन्स कायम आहे, अनेकाची सुरू आहे घालमेल. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार हा प्रश्न मागील काही दिवसापासून सातत्याने विचारला जात आहे. राज्यात सरकार स्थापन होऊन एक आठवडा पूर्ण झाला आहे, मात्र अजूनही मंत्रिमंडळ विस्ताराचा सस्पेन्स कायम आहे. विशेष म्हणजे दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी अजित पवार यांनी मंत्रिमंडळ विस्तारावर थेट भाष्य केलं होतं. मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याची तारीखच पवारांनी सांगितली होती. मात्र अजित पवारांच्या विधानानंतर अवघ्या दीड तासातच मुख्यमंत्री फडणवीस यांनी हा दावा फेटाळून लावला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. दिल्लीत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. या भेटीत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात भाजपकडून कुणाला स्थान मिळावं यावर चर्चा झाल्याची माहिती फडणवीसांनी दिली. मात्र मंत्रिमंडळ विस्ताराबाबत केलेल्या विधानानंतर राज्यातला राजकीय सस्पेन्स मात्र मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. चौदा तारखेला मंत्रिमंडळ विस्तार होणार का असा प्रश्न विचारला असताना फडणवीसांना हा दावा फेटाळून लावलेला आहे. ही तारीख तुम्हीच ठरवली असल्याचं फडणवीसांनी म्हटलं. एकीकडे अजित पवारांनी मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख सांगितली असताना फडणवीसांनी हा दावा फेटाळून लावला आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्ताराबाबत महायुतीत गोंधळ असल्याचे दिसून येते. दरम्यान त्यांनी मंत्रिमंडळ विस्ताराचा फॉर्म्युला ठरलेला आहे, लवकरच तुम्हाला फॉर्म्युला कळेल असं वक्तव्यही केलेलं आहे. शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवारांसह प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे, सुनेत्रा पवार यांनी दिल्लीत शरद पवारांच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीनंतर अजित पवारांना मंत्रिमंडळ विस्ताराबाबत विचारण्यात आलं. त्यावर चौदा तारखेला मंत्रिमंडळ विस्तार होईल असं स्पष्टच विधान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेलं होतं. पण या विधानानंतर अवघ्या दीड तासात फडणवीसांनी हा दावा फेटाळून लावला. त्यामुळे महायुतीत ताळमेळ नसल्याचे सध्या तरी समोर येताना दिसत आहे. महायुती सरकारामध्ये भाजपला वीस खाती मिळतील तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेला प्रत्येकी दहा खाती मिळतील असा या ठिकाणी सांगितलेलं जात आहे. राष्ट्रवादीने आपल्याला शिवसेना इतकीच खाती मिळावी असा आग्रह या ठिकाणी धरल्याचे दिसते. त्यामुळे एकंदरीत मंत्रिमंडळ विस्ताराचा सस्पेन्स सध्या कायम असल्याने महाराष्ट्रातील अनेक जे मंत्री होणार आहेत त्यांच्यात सध्या घालमेल सुरू आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.